सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कमल फाउंडेशनतर्फे काही जर समजा ठराविक कार्यक्रम असेल, आमच्या काकूंचा वाढदिवस असेल किंवा कोणाचा काही मोठा सोहळा असेल, त्यानिमित्तानं बऱ्यापैकी आम्ही शिबिर आयोजित केली आणि निम्म्या दरामध्ये आम्ही जे न होणारे ऑपरेशन, कठीण कठीण जे ऑपरेशन आहे ती निम्म्या दरामध्ये करून दिली. जी जीवनदायी योजनेमध्ये मोफत होणारी ऑपरेशन आहे ती आम्ही करून दिली. तशा रीतीने आम्ही याचा कमल फाउंडेशनचा आम्ही प्रवास सुरू केला. नंतर भाऊंच्या 2 ॲम्ब्युलन्स जामनेरमध्ये नेहमी कार्यरत असतात, परंतु बऱ्याच वेळा असं होतं की काही ॲम्ब्युलन्स मुंबई गेली, कुठे इकडे गेली किंवा ऑक्सिजन नसला, काही असला, तर माझ्या डोक्यात ती एक आयडिया आली की आपण फाउंडेशनमार्फत एक ॲम्ब्युलन्स सुरू करावी. म्हणून मी कमल फाउंडेशनमार्फत ऑक्सिजनयुक्त असलेली ॲम्ब्युलन्स सुरू केली आणि अतिशय इमर्जन्सी पेशंट असले किंवा काही गरजू रुग्ण असले, अशा रुग्णांसाठी आम्ही अत्यल्प दरामध्ये फक्त ऑक्सिजन आणि ड्रायव्हरचा खर्च घेऊन ती ॲम्ब्युलन्स आम्ही पुरवत असतो आणि त्यानिमित्तानं रुग्णसेवा आम्ही करण्याचा प्रयत्न करीत असतो. कमल फाउंडेशनमार्फत गेल्या कोविडच्या पिरियडमध्ये मी बऱ्याच रुग्णांना मोफत तपासणी केल्या, त्यांचे मोफत एक्सरे करून दिले. बऱ्यापैकी रुग्णांना आम्ही रुग्णसेवेचा आधार दिला. बरेच पेशंट आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये सुधारले. भाऊंनी बरेच शिबिर आयोजित केले, त्या शिबिरांमध्ये आम्ही सहकार्य केलं, आम्ही सहभाग घेतला. त्याचप्रमाणे कमल फाउंडेशनच्या अंतर्गत जे जे काम असतील आमच्याकडून होणार असतील गरीब रुग्णांसाठी, होतकरू मुलांसाठी किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये, त्याच तसं पाहिलं तर आपले आदरणीय श्री नरेंद्रभाई मोदी यांनी बऱ्याच योजना सुरू केल्या. त्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर स्किल इंडिया ही विद्यार्थ्यांसाठी एक चांगली योजना मोदीजींनी सुरू केली. यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचं स्किल कसं निर्माण होईल आणि त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी कसा फायदा होईल यासाठी आम्ही त्यामार्फत एक GDA नावाचा कोर्स सुरू केला. यामध्ये एक जनरल ड्युटी असिस्टंट म्हणून हा कोर्स असतो. या कोर्समध्ये आपल्या हॉस्पिटलमध्ये लागणारे जे वार्डबॉय असतात त्यांना ट्रेनिंग दिलं जातं आणि हे 4 महिन्याचा हा कोर्स असून या जवळपास आम्ही 270 विद्यार्थ्यांना हा कोर्स दिला आणि या विद्यार्थ्यांना हॉस्पिटलमध्ये बऱ्यापैकी नोकऱ्या लागल्या. मी माझं स्वतःच हॉस्पिटल असल्यामुळे मला बऱ्यापैकी अनुभव आहे. ज्यावेळेस आपण मुलांना कामावर घेतो त्यांना एकदम शून्यातून आपल्याला निर्माण करावं लागतं. अगदी इंजेक्शन टोचण्यापासून, सलाईन लावण्यापासून बऱ्यापैकी गोष्टी असतात. तर माझ्याकडे आम्ही ते करून घेतलं, पण बऱ्याच हॉस्पिटलमध्ये हा प्रॉब्लेम येतो की स्टाफ मिळणं फार अवघड असतं. म्हणून GDA सारखा एक कोर्स आम्ही सुरू केला की ज्यामध्ये 4 महिन्यामध्ये आम्ही मुलांना ट्रेन करतो, त्यांना सर्टिफिकेट देतो आणि या सर्टिफिकेटच्या आधारे मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना नोकरी लागते. असाच एक प्रकार आहे ITIचे जे स्टुडंट आहेत, ITIचे स्टुडंट घ्या, फार्मसीचे स्टुडंट घ्या, यांच्यासाठी यांना फार्मसी झाल्यानंतर आपण काय करायला पाहिजे किंवा कुठं नोकरी मिळेल यासाठी आपण बऱ्यापैकी जे मुलं कन्फ्युजनमध्ये असतात, तर त्यासाठी आम्ही एक प्रोडक्शन मशीन ऑपरेटर म्हणून एक कोर्स सुरू केला. हा कोर्स 3च महिन्याचा आहे, सर्टिफिकेट कोर्स आहे, पण यामध्ये मशीन ऑपरेट कसं करायचं हे फार्मसीचे स्टुडंट असतील. आता ॲक्च्युली फार्मसीच्या स्टुडंटला मशीन ऑपरेट करण्याची गरज असते, पण ज्यावेळेस त्यांच्याकडे हा सर्टिफिकेट कोर्स जर असला आणि ते एखाद्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला गेले तर त्यांना पहिला प्रेफरन्स हा दिला जातो. त्यामुळे आम्ही हा एक कोर्स प्रोडक्शन मशीन ऑपरेटचा सुरू केला. यामध्ये आम्ही आतापर्यंत 120 विद्यार्थ्यांना त्याचा बेनिफिट मिळालेला आहे आणि त्यांच्याकडे आता सर्टिफिकेट असल्यामुळे ज्यावेळेस त्यांची डिग्री कंप्लीट होईल आणि ते कुठं इंटरव्ह्यूला जातील किंवा कुठं नोकरीसाठी जातील, त्यांना हा विशेष सर्टिफिकेट त्यांना विशेष प्रावीण्य मिळवून देईल आणि त्यांना नोकरीसाठी मदत करेल, त्यांना तिथं प्राधान्य मिळेल. आता राहिला मुद्दा या वर्षाचा गुणगौरव सोहळा. विषय आहे की आम्ही दरवर्षी मुलांच्या घरी जायचो. बऱ्याच वेळा असं व्हायचं की शेजारच्या मुलाचं कौतुक करायचं राहून जायचं आणि त्याच्या शेजारच्या मुलाचं मी कौतुक करायचो, कारण मला माहीत नसायचं की याला पण विशेष प्रावीण्य, याने पण विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे. म्हणून यावर्षी काय आमचे जे शिक्षक मंडळी, आपल्या या संपूर्ण वार्डामधले जे शिक्षक मंडळी यांनी एक बोलून दाखवले, एक कल्पना माझ्यासमोर मांडली की आपण प्रत्येकाच्या घरोघरी जातो. आता बरेचदा काय होतं, शिव कॉलनी असो, शिवाजीनगर असो, ITI colony असो किंवा सुपारी बागपर्यंत असो, जिथं मला माहिती मिळाली की या विद्यार्थ्याला विशेष प्रावीण्य मिळालं आहे, याचं गुणगौरव करायला पाहिजे, अशा विद्यार्थ्यांच्या मी घरी जायचो. पण मग काय व्हायचं की जिथं जर 10 मुलं ते पासआउट झालेले असतील त्यापैकी 2-3 मुलांचा मी सत्कार करायचो. म्हणून आम्ही सर्व शिक्षक मंडळी आणि आपले कमल फाउंडेशनची सर्व टीम यांनी बसून एक विचार केला की आपण सर्व मुलांना जर एका ठिकाणी बसवलं आणि भाऊंच्या हस्ते, काकूंच्या हस्ते, आपले ज्येष्ठ सर्व मंडळी सर्वांच्या हस्ते जर या सर्वांचा सत्कार केला तर हे फार विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी गोष्ट होईल आणि फार मोठी ही त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी ठरेल. कारण बऱ्याच वेळा या विद्यार्थ्यांचं कौतुक कोणी करत नाही आणि शेजारच्या विद्यार्थ्यांचं कौतुक झालं तर या थोडंसं हिरमुसल्यासारखं होतं. म्हणून आम्ही विचार केला की सर्व विद्यार्थ्यांना आपण एका छताखाली बोलवायचं आणि आपले जेवढे ज्येष्ठ मान्यवर आहे सर्वांना बोलवून आपण त्यांचा सत्कार करायचा. या हिशोबानं आम्ही आज हा उपक्रम इथं सुरू केला आणि हा असा उपक्रम आम्ही आता दरवर्षी साजरा करू.
आणि ही हुशार मुलं सांभाळणं ही आईवडिलांसाठी सर्वात चॅलेंजिंग गोष्ट झाली. कालचा दिवस हा आपल्या सगळ्या भारतीयांसाठी अत्यंत गौरवाचा, अभिमानाचा दिवस होता. कारण या भारत मातेचा एक सुपुत्र शुभांशु शुक्ला हा काल स्पेसमध्ये गेला. तब्बल 41 वर्षानंतर राकेश शर्मानंतर शुभांशु शुक्ला हा अंतराळात गेलेला आहे आणि कालच त्याने आपल्या देशाचे पंतप्रधान साहेबांशी संवाद सुद्धा साधलेला आहे. मित्र हो, आज ज्या सगळ्या मुलांचे सत्कार होत होते त्यावेळेला माझ्या मनात हा विचार आला की कदाचित यांच्यामध्ये भविष्यातला एखादा शुभांशु शुक्ला होऊ शकतो का?
आणि तो झाला तर या जामनेर शहरासाठी, खानदेशासाठी किती मोठी गोष्ट असते. यांच्यातला कोणीतरी राकेश शर्मा होऊ शकतो का? आणि तेव्हा प्रश्न पडला की होऊ शकत असेल आणि नसेल तर याच्या मागची कारणं काय, त्याच्यावर मी आज सगळ्या पालकांशी आणि मुलांशी बोलणार आहे. मित्रांनो, पूर्वी नोकरी मिळायची आणि एकदा नोकरी मिळाली की नोकरीच्या दिवशी तारीख कळायची की मी कोणत्या दिवशी रिटायर होणार आहे. ते वर्ष कळायचं की या तारखेला तुझा रिटायरमेंटचा कार्यक्रम होणार. मात्र आता नोकऱ्या तशा राहिल्या नाहीत. खाजगी क्षेत्रामध्ये दर 4 महिन्यांनी, दर 6 महिन्यांनी, वर्षभराने शिफ्ट केलं जातं आणि ते सांगितलं जातं की मी स्विच करतोय. कारण या नव्या युगामध्ये जशी नोकरीची निश्चितता नाही आहे तशी ज्ञानाची सुद्धा निश्चितता नाही. या भारताचे खूप महान शास्त्रज्ञ आहेत, भारतरत्न आहेत डॉक्टर CN राव. चेन्नई विद्यापीठामध्ये ज्या वेळेला डॉक्टर CN राव हे मार्गदर्शन करत होते त्यावेळेला त्यांनी एक स्टेटमेंट केलं आणि ते स्टेटमेंट ऐकल्यानंतर मी पूर्णपणे हादरून गेलो. ते स्टेटमेंट असं होतं सर की भारताच्या विद्यापीठांमध्ये, शाळांमध्ये जो सिलेबस शिकवला जातोय तो 98% सिलेबस कालबाह्य झालेला आहे. म्हणजे आपण जे शिकतोय त्यातला 98% सिलेबस आउटडेटेड झालेला आहे. आणि या आउटडेटेड सिलेबसवर जर आपल्याला 90% मिळत असतील तर भविष्याचं काय? आज परिस्थिती अशी आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या तंत्रज्ञानाने आक्रमण करून टाकलं. मी काल परवा सहज AIला विचारलं की बाबा जयदीप पाटील या नावावर मला कविता लिहून दे. अगदी 3 सेकंदात नोबेल फाउंडेशनच्या सगळ्या कामावर मला कविता लिहून मिळाली. आता मला सांगा, मी जर एखादा चित्रपट काढत असेल आणि एखाद्या शायरला, एखाद्या कवीला जर मी सांगितलं की मला या चित्रपटासाठी गाणे लिहून दे, तो म्हणेल की नक्की लिहून देतो, मला 10 लाख दे. पण मी जर सांगितले त्या AIला की मला चित्रपटासाठी गाणे लिहून दे, अशी अशी सिच्युएशन आहे, तरीसुद्धा मला गाणं लिहून मिळतंय आणि त्या गाण्याला चाल सुद्धा लावून मिळते. म्हणजे विचार करा की लिहिणारा बेरोजगार, गाणं बनवणारा बेरोजगार, गाणं बनवताना वाद्य वाजवणारे बेरोजगार, फक्त एका मशीनमुळे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स याने नव्या पिढीसमोर सर्वात मोठं चॅलेंज निर्माण केलेलं आहे. माझ्यासमोर कार्यक्रमाची पत्रिका आहे मित्रांनो. ही पत्रिका डॉक्टर साहेबांनी एखाद्या छान आर्टिस्टला दिली असेल की बाबा हे मॅटर आहे, मला ही पत्रिका बनवून दे.
आणि हे काम करणारा आर्टिस्ट त्याच्या त्या कलेच्या माध्यमातून तो स्वतःचा उदरनिर्वाह करतोय, पोट भरतोय. मात्र हे सुद्धा आता AIने बंद केलं आहे. तुम्ही हे सगळं AIला लिहून पाठवा, AI तुम्हाला अशीच्या अशी पत्रिका बनवून पाठवतो. वेळ किती लागतो सांगू का? फक्त 1 मिनिट. 1 मिनिटापेक्षाही कमी वेळामध्ये तुम्हाला असे कार्ड्स बनवून मिळतात. हे मी का सांगतोय, ज्या विद्यार्थ्यांना आज डिस्टिंक्शन मिळालंय, 80-80, 90-90% मिळाले, मित्रांनो तुमच्या आयुष्याचा प्रवास सोपा नाही आहे. आधीच्या पिढ्यांसमोर एकदा नोकरी लागली की पुढची 25-30 वर्ष चिंता नाही, मात्र आता तसं राहिलेलं नाही आहे. कारण दर 6 महिन्याला नवीन तंत्रज्ञान हे तुमच्या करिअरवर आक्रमण करणार आहे. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, तुम्हाला आता हे चुकणार नाही आहे. म्हणून काय, कोण टिकणार, तर याचं उत्तर आहे जो क्रिएटिव्ह असेल तो टिकणार, जो सृजनशील असेल तो टिकणार, ज्याला काहीतरी नवीन निर्माण करता येतं तो टिकणार, ज्याच्याकडे वेगवेगळ्या आयडियाज आहेत तो टिकणार. मात्र जो सकाळी 10 ते संध्याकाळी 6ची बेल लावून काम करणार आहे, ज्याला आपल्या भाषेमध्ये आपण पाट्या टाकणे म्हणतो, तो पाट्या टाकणारा याच्या पुढे कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये, कुठल्याही क्षेत्रामध्ये टिकणार नाही, याची सगळ्या मुलांनी नोंद घ्यायची. म्हणून तुम्हाला ज्ञान मिळवतायत ते गरजेचं आहे, कारण या जगामध्ये सर्वात मौल्यवान जर काही असेल तर ते ज्ञान आहे. मात्र ज्ञानासोबत तुम्हाला स्किलसुद्धा इम्पॉर्टंट आहे. तुमच्याकडे कौशल्य असली पाहिजे. या कौशल्यांच्या बळावर तुम्ही स्वतःचा विकास करू शकता. जसं सरांनी आता त्यांच्या प्रस्तावनेत सांगितलं की आम्ही वॉर्ड बॉयला ट्रेनिंग देतो 4 महिने आणि त्याला हॉस्पिटलमध्ये नोकरी देतो. त्याला स्किल दिलं जात आहे म्हणून त्याला नोकरी मिळते. जर त्याच्याकडे स्किल नसेल तर तो वॉर्ड बॉय नाही बनणार, तो स्वीपर बनणार. ही स्किलचा फरक आहे. म्हणून ज्ञान मिळवता मिळवता सगळ्या मुला मुलींनी स्किलसुद्धा मिळवा, ते अत्यंत गरजेचं आहे. आणि नव्या युगाचे 4 स्किल तुम्हाला सांगतो. त्यातलं पहिलं स्किल आहे जे अत्यंत महत्त्वाचं आहे, तुम्हाला उत्तम इंग्रजी बोलता आलं पाहिजे. इंग्रजी ही जगाची आई आहे. भलेही त्या इंग्रजी बोलणाऱ्या इंग्रजांनी आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं, मात्र त्यांची भाषा ही जगाची आई बनलेली आहे, ती सर्वत्र तुम्हाला जिवंत ठेवते. उत्तम इंग्रजी मुलांना बोलता कसं येईल याच्यासाठी पालकांनी लक्ष देणं महत्त्वाचं आहे. मला सांगताना वाईट वाटतं रावसाहेब, आपल्याकडे खूप इंग्रजी बोलली जाते, पण ती संध्याकाळी 7 नंतर बोलली जाते. त्या इंग्रजीचा फायदा नाही. त्या इंग्रजीने घरांचं वाटोळं होतं. दिवसा इंग्रजी बोलणारी लोक ही समाजाला पुढे नेतात आणि रात्री इंग्रजी बोलणारी लोक समाजाला मागे खेचतात.
म्हणून आपल्या मुलाबाळांना दिवसा इंग्रजी बोलता आलं पाहिजे. याच्यासाठी काय करायचं तर मुलांना सांगतो, तोडकी मोडकी का असेना इंग्रजी बोला. तुम्ही लहान होते तेव्हा मराठी शिकलात, डायरेक्ट शुद्ध मराठी बोलायला लागले का हो? तुम्हाला तर पप्पा मम्मी पण सुद्धा व्यवस्थित बोलता यायचं नाही, आहे की नाही? तुम्ही कशाला काहीतरी शब्द म्हणायचे आहेत आणि त्या शब्दांचा अपभ्रंश व्हायचा आणि सगळं घर आनंदाने असायचं की पहा किती छान बोबडं बोलतो. हळूहळू ते बोबडं बोलणं शुद्ध भाषेत रूपांतर झालं, तुम्ही आज सुंदर मराठी बोलतात. इंग्रजीचं लेखांना तसंच आहे. इंग्रजी सुद्धा सुरुवातीला चुकेल ना, आणि आपल्या भागामध्ये इंग्रजी बोलताना चुकण्याचा फायदा आहे की चुकली हे समोरच्याला समजतच नाही, कारण त्याला ती येतच नाही. म्हणून बिनधास्त चुका आणि या चुकांमधून शिका. बाहेर तुम्ही गेलात ना, तुम्ही जेव्हा उच्च शिक्षण घेतात, ज्या संधी आहेत त्या पुणे, मुंबई, बँगलोर, हैदराबाद यासारख्या शहरांमध्ये, तिथे गेल्यानंतर तुमचं कम्युनिकेशन ज्या वेळेला सुरू होतं तेव्हा तुमची बुद्धी ही तुमच्या भाषेतून प्रकट होते आणि ती भाषा म्हणजे इंग्रजी. तुम्ही लाख हुशार आहेत आणि तुमची हुशारी जर तुम्हाला सांगता येत नाही आहे तर तुमची प्रगती कशी झाली, तुम्ही मोठे कसे झालात? म्हणून आधी भाषेवर कमांड मिळवा. म्हणून पहिलं स्किल आहे मुलांना उत्तम इंग्रजी बोलता आलं पाहिजे. दुसरं स्किल, आम्ही शाळेत ज्या वेळेला होतो त्यावेळेला पाटी पेन्सिल होती, त्यावेळेला रजिस्टर होतं, पेन होता, नोटबुक होती. आम्ही ग्रॅज्युएट झालो तेव्हा कम्प्युटर पाहिलं. मात्र ह्या मुलांना जन्मापासूनच कम्प्युटर आहे, म्हणून यांची पाटी पेन्सिलच कम्प्युटर आहे. तुमची मुलं अशा काळात जन्माला आलेली आहेत ज्या काळामध्ये भाजीपाला आणि भंगार दोघी फोनपेवर विकले जातात. आणि जर भाजीपाला आणि भंगार फोनपेवर आहे तर तुमच्या मुलांना कम्प्युटर आलं पाहिजे. म्हणून मुलांना, सगळ्या मुलांनी याच्यावर टाळ्या वाजवायच्या. मुलांना मोबाईल देऊ नका. किती संकटात टाळ्या वाजवतायत ते बघा. अरे टाळ्या आता वाजवाल पुढे, मोबाईल देऊ नका पण लॅपटॉप घेऊन द्या. कारण सांगतो, नव्या युगामध्ये सर्व तंत्रज्ञान हे कम्प्युटरवर आधारित तंत्रज्ञान आहे. सगळ्या प्रकारच्या यंत्रणा या सॉफ्टवेअरवर चालतात. जशा जुन्या काळामध्ये लिहिता वाचता येत नाही म्हणजे अडाणी, तर नव्या काळाच्या अडाणीची परिभाषा डॉक्टर साहेब अशी आहे, ज्याला संगणक येत नाही तो अडाणी.
म्हणून मुलांना लॅपटॉप घेऊन द्या. माझ्या सगळ्या आईवडिलांना विनंती आहे, अँड्रॉइड मोबाईल त्यांच्याकडनं घ्या, त्यांना बटनवाला मोबाईल द्या आणि त्यांना लॅपटॉप घेऊन द्या. याचं कारण असं आहे की तो मोबाईल घेऊन घ्यायच्याकरता सांगतोय, मोबाईल अधोगतीचं कारण आहे आणि लॅपटॉप प्रगतीचं कारण आहे. अनेक अनेक ठिकाणी कालची जी गोष्ट मी ऐकली, वाचली, कालच पेपरला वाचलं की आयफोन घ्यायला पैसे दिले नाही म्हणून नातूने आजीचा खून केला. गंभीर. आणि हे जर दुसऱ्या गावाला होत आहे याचा अर्थ आहे ते आपल्या घरात सुद्धा होऊ शकतं, कारण याला समाज असं म्हणतात. हे व्यसन जे, हे ॲडिक्शन जे, हे त्या मोबाईलमध्ये. आता त्या एका दिदीला 2-3 जणांना नीटमध्ये चांगले मार्क्स मिळाले. यावर्षी जो नीटला टॉपर आला, जो JEEला टॉपर आला, त्यांना मीडियाने प्रश्न विचारला की एवढं मोठं यश तू कसं मिळवलं? त्यांचं प्रत्येकाचं एक कॉमन उत्तर होतं, 2 वर्ष आमच्याकडे मोबाईल नव्हता. यशाचं कारण काय? अभ्यास नाही. त्या अभ्यासापासून जो दूर नेतो तो मोबाईल आमच्याकडे नव्हता. 2 वर्ष आम्ही मोबाईल पाहिलेला नाही. इथे माझ्यासमोर जेवढे गुणी विद्यार्थी बसले, आज कमल फाउंडेशनने हा जो इतका सुंदर सोहळा आयोजित केला आहे, तर माझी विनंती आहे की आज या सत्कारानंतर तुम्ही शपथ घ्या की आता छोटंसं यश मिळवलं आहे. अभी तो नापी है मुठ्ठीभर जमीन, आगे आसमान बाकी है. आणि ते आसमान कवेत घेण्यासाठी पहिला निर्धार करा की आई आता 10वी झाली, 12वी झाली, पण आता मोठं यश मिळवल्याशिवाय मी अँड्रॉइड फोनला हात लावणार नाही, ही माझी शपथ आहे. तर आजचा कार्यक्रम यशस्वी झाला असं मी सांगतो. मग तुम्ही म्हणाल सर ऑनलाईन सगळं असतं, आम्ही माहिती कुठून घेणार? तर मी आधीच विनंती केली ना, यांना लॅपटॉप घेऊन द्या, तिथून शिका ना. लक्षात घ्या, तुमच्या विचलित होण्याचं कारण हे मोबाईल आहे. अनेक सिद्धांत, अनेक शास्त्रज्ञांनी जी माहिती मांडली आहे, तर एक बेसिक नियम असा आहे की जेव्हा एखादा कॉल तुम्हाला येतो किंवा एखादा मेसेज तुम्हाला येतो, तर तो कॉल ठेवल्यानंतर, तो मेसेज वाचल्यानंतर कमीत कमी 6 मिनिटे त्याच्यात आपण अडकलेले असतो आणि तोपर्यंत दुसरा येऊनच जातो. त्या फोनबद्दलचे विचार, त्या कॉलबद्दलचे विचार हे सतत आपल्या डोक्यात असतात. फोन जेव्हा खिशात असतो तेव्हा काही सिग्नल आला असेल का, काही नोटिफिकेशन आलं असेल का, कोणी मिस कॉल दिला असेल का, हे विचार सातत्याने मनामध्ये घोळतात. आणि मला सांगा, मन एका ठिकाणी अडकलेलं असेल ते दुसऱ्या ठिकाणी लागेल कसं?
म्हणून भरपूर मुलं ज्यावेळेला काउन्सिलिंगला येतात जळगावला नोबेल फाउंडेशनला, तेव्हा मी त्यांना सांगतो, ते सांगतात सर खूप इच्छा आहे सर अभ्यास करायची, पण सर आमचं मनच लागत नाही, कॉन्सन्ट्रेशनच होत नाही. कॉन्सन्ट्रेशन न होण्याचं पहिलं कारण आहे सोशल मीडिया आणि मोबाईल. म्हणून सगळ्या मुलांनाही ज्यांनी ज्यांनी मोठं यश आत्ता मिळवलं आहे, अजून मोठं यश मिळवायचं असेल तर थोडे दिवस, थोडेच दिवस, 2-4 वर्ष मोबाईलपासून दूर राहा आणि नंतर आयफोनसारखे मोठे फोन घेऊन फिरा. मात्र यश मिळेपर्यंत तरी स्वतःला लगाम लावणं आवश्यक आहे. म्हणून दुसरी गरज या युगात एक मुलांना चांगलं कम्प्युटर आलं पाहिजे. गरज काय होती मुलांनी सांगा? उत्तम इंग्रजी बोलता आलं पाहिजे. दुसरी गरज काय? उत्तम संगणक वापरता आलं पाहिजे. आता तिसरी गरज आहे तुम्हाला एका वेळी समोर 5 लोक असोत, 50 असोत, 500 असोत की 5000, तुम्हाला त्यांच्याशी संवाद साधता आला पाहिजे. याला म्हणतात पब्लिक कम्युनिकेशन. पण आताच्या मुलांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत रावसाहेब. ज्या घराला दोन दार आहेत, इकडच्या दरवाजाने पाहुणे आले की इकडच्या दरवाजाने पोरं बाहेर, बरं का, आणि पाहुण्यांची गाडी गेली की पोरं घरात. हे जर तुमच्या घरात घडत असेल तर आज नंतर ते बंद करा. कारण सांगतो, जर तुमची मुलं तुमच्याच नातेवाईकांशी बोलणार नाही तर ते हैदराबादमध्ये जाऊन दुसरी भाषा कसं काय शिकतील, दुसऱ्या लोकांना कसं काय भेटतील, कसं काय बोलतील, आहे ना? बँगलोरचे तर वांदेच वेगळे आहेत. आपण नवीन लोकांशी संवाद साधला पाहिजे. कम्युनिकेशन स्किल ही नव्या युगाची एक गरज आहे. तुम्हाला उत्तम संवाद साधता आला पाहिजे. लक्षात घ्या, आपली मुलं ही आपल्याशी खूप गप्पा करतात, त्यांना अक्षरशः सांगावं लागतं आता बस कर रे बाबा, बंद कर, आता बोलू नको. मात्र जेव्हा पाहुणे येतात, परकी लोक येतात, तेव्हा या मुलांचा शब्दही फुटत नाही. ही चिंतेची गोष्ट आहे. मुलांना उत्तम कम्युनिकेशन आलं पाहिजे, उत्तम संवाद साधता आला पाहिजे. आणि चौथं स्किल जे अत्यंत महत्त्वाचं आहे, या गोष्टीवर सगळं आयुष्य उभं आहे, या मुलांना माणसाला माणूस म्हणता आलं पाहिजे. जर यांना माणसाला माणूस नाही म्हणता आलं तर तुमची मुलं ही कितीही उंच गेली तरी त्याचा फायदा नाही. संत कबीर म्हणतात की पेड़ भया तो क्या भया, जैसे पेड़ खजूर.
पैदल को छाया नाही फल लागे अति दूर. की बाबा तुम्ही असे वृक्ष झालात की झाले तर वृक्ष झालेत, मोठे झालेत, झाड झालेत, पण तुम्ही ना खजुराचे झाड झाले. खजुराचं झाड कोणाच्याच कामाचं नाही ना, ते सावली देतं आणि खजूर तर इतक्या दूर असतात ते कोणाला पाडता पण येत नाही. म्हणून आपल्या मुलांना आंब्याचं पेरूचं झाड बनवा की ते इतरांना सावली पण देतील आणि फळं पण खायला देतील. आणि ही सावली, ही फळं म्हणजे माणुसकीची फळं आहेत. मी माझ्या प्रत्येक भाषणातून सांगतो, ही फळं, ही माणुसकी, हिचा उगम कुठे होतो? ज्या घरामध्ये धोतर टोपी असणारी माणसं आहेत ते घर विद्यापीठापेक्षा कमी नाही. आपल्या घरात जर आपले आईवडील आहेत, आपले म्हातारे आईवडील, सासू सासरे जर घरात आहेत तर ते घर एका विद्यापीठा इतकं मोठं असतं, कारण तिथे 70-70, 80-80 वर्षाचा अनुभव असणारे वटवृक्ष जिवंत असतात. आणि ह्या आजी आजोबांना सन्मान देणं आपल्या मुलांना आपल्याला शिकवता आलं पाहिजे. आपण त्यांना सन्मान दिला पाहिजे. कारण मी जेवढा फिरलो, पूर्ण महाराष्ट्र मी व्याख्यानांसाठी फिरत असतो, मला एक मात्र नक्की लक्षात आलं सर, मला झोपडीत म्हातारे दिसले आणि महलातले वृद्धाश्रमात दिसले. मग मला सांगा, शिकलेलं कोण आहे? माझ्या दृष्टीने तो झोपड्यातला व्यक्ती जो आहे ना तो उच्च शिक्षित आहे आणि महलातला व्यक्ती अडाणी आहे, कारण त्याचे आई वडील वृद्धाश्रमात आहेत. हे बघा, कम्युनिकेशन गॅप, जनरेशन गॅप असणारच आहे, लक्षात घ्या. त्यांच्या मागण्या, त्यांचं म्हणणं, त्यांचे विचार असणारच आहेत, कारण ते राज कपूरच्या काळातले आहेत. तुम्हाला वेगळं वाटेल, तुम्हाला नवीन गोष्टी पाहिजेत, कारण तुम्ही रणवीर सिंगच्या काळातले आहेत. आता रणवीर सिंग आणि राज कपूर मॅच नाही होणार, आपल्याला मॅच करावं लागेल. लक्षात घ्या, आयुष्य म्हणजे एक सर्कल असतं, एक वर्तुळ असतं. आपली सुरुवात ही बालपणापासून होते की नाही? आपण बाळ असतो आणि ते वर्तुळ जेव्हा पूर्ण होतं ना तेव्हा आपण परत बाळच झालेले असतो. म्हणजे सगळे आई बाबा जे आहेत त्यांनी काळजीपूर्वक ऐका, तुमच्या घरात असणाऱ्या आजी आजोबा हे आजी आजोबा नाही आहेत, आता ते बाळ झालेले आहेत. आणि मला सांगा, बाळ ऐकतं का? बाळ ऐकतच नाही. तुम्ही त्याला जे नाही सांगतात बाळ तेच करतो. म्हाताऱ्यांचं तसंच असतं, तुम्ही त्यांना जे नाही सांगाल तेच ते करणार. तेव्हा डोक्यात एक विचार आणावा लागतो की माझं आयुष्य यांचं बाळ होतं तेव्हा सुरू झालं आणि देवाने मला संधी दिली की आता हे परत माझे बाळ झालेले आहेत. जे मुलं आणि ज्या सुना सासू सासऱ्यांना बाळ म्हणून वाढवतात त्यांना पुण्याचा अखंड वाटा मिळतो आणि त्यांचं घर हे एका नंदनवनापेक्षा कमी नसतं.
विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा कमल फाउंडेशनच्या मार्फत झाला आणि हा सोहळा अतिशय अतिशय नियोजन पद्धतीने व आम्हाला मोटिवेशन मिळेल अशा प्रकारे झालेला आहे. मी तुम्हाला खरं सांगते, हा कार्यक्रम तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी खूप फायदेशीर राहील, कारण तुम्हाला इथे जो मार्गदर्शन मिळालेला आहे तुमच्या पुढच्या जीवनासाठी खूप फायदेशीर राहील. मी जयदीप सरांचा सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीने खूप आभार व्यक्त करते व कमल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत बोंडे सर यांचे व त्यांच्या टीम मेंबरचे सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आभार व्यक्त करते. व सर्वात मी महत्त्वाचे आपल्या आईवडिलांचे सुद्धा व आपण विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचे सुद्धा आभार व्यक्त करावे, कारण त्यांनी आपल्याला इतक्या चांगल्या प्रकारे गाईडन्स दिली, आपल्याला गाईड केलं, ज्याच्यामुळे आपण आता इथे उभे आहोत. आणि मी शेवटी हेच सांगते की तुम्ही सर्वांनी चांगला अभ्यास करून चांगले मार्क असेच पाडत राहा आणि आपल्या आईवडिलांना गर्व गर्व करा. मी माझं मनोगत इथे संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.